अ, दादा नमस्कार. संग्राम पाटील बोलतोय, शर्यत कुस्तीप्रेमी युट्यूबर.
नमस्कार. नमस्कार.
बरेचच दिवस झालं तुम्ही मैदानात एक दिसलेलं नाही. तुम्ही मैदानात असणं बैलगाडी शर्यतीसाठी एक आवश्यक आहे दादा. तुम्ही का म्हणजे दिसत नाही काय मैदानात तुम्ही?
नाही, कसं काय माहिती आहे का, सगळे ठीक आहे, बैलगाडी क्षेत्र चालू झालंय. अखिल भारतीय बैलगाडी संघटनेनं आठ दहा वर्ष लढा दिला आहे, सगळे क्षेत्र चालू झालंय. गेली दोन तीन वर्ष ते क्षेत्र पारदर्शक टिकवायचं काम आपण करत होतो, पण ते घरच्या खाऊन कोणाचं ऐकून घेण्याची वृत्ती काय आपली नाही. की कोणी उठणार, तुम्ही युट्यूबला आता युट्यूबर आहे, तुम्ही माझी बाईट घेणार आणि बाईट घेतल्यानंतर कोणी उठणार आणि त्याच्यावर कसल्याही कमेंट करणार.
बर. बरोबर.
आपल्याला काही कोण पगार पाणी देत नाही, आपल्याला कोण काही खर्चा पैसे देत नाही.
बरोबर.
आपण कुठल्या कमिटीकडे गेलो, कोणी आमंत्रित केलं तर कोणाचं आपण चहा सुद्धा पित नाही. जेवण तर लांबचीच गोष्ट आहे आपली. काय हे आपण आपल्या स्वतःच्या ह्याच्यातनं करत होतो की सर्वसामान्याला कुठंतरी न्याय मिळेल, सर्वसामान्याला दिवस चांगले येतील, ह्यासाठी आपण केलं होतं.
बरोबर.
आपण दोन वर्षापूर्वी जी मीटिंग घेतली त्यात आपण काय केलं होतं की बाबा चिठ्ठ्यांची पारदर्शकता, मग चिठ्ठ्या सर्वसामान्य बैलगाडी मालकांच्यातनं काढाव्यात, चिठ्ठ्या जिथं गाडी येईल तिथं म्हणजे सेमीला पळवा, गटाला पळवा. परत जी प पहिले आयोजन कमिटी बक्षिसं देत नव्हती तर ती बक्षिसं बाबा बक्षीस तुमची तुम्ही त्यांना दिलं पाहिजे योग्य ते रित्या. जी बक्षिसं हँडवेलवर आहेत ती बैल मालकाला मिळाली पाहिजेत. आता नवीनच मी सुरू केलेला उपक्रम म्हणजे प्रत्येक कमिटीला मी सांगायचो, तुम्ही आयोजन करताय एक लाखाचं बक्षीस ठेवताय, बरं एक क्वार्टर सेमीला एक हजार ठेवा, पण ते क्वार्टर सेमीला बक्षीस ठेवा, जेणेकरून जे दोन नंबरला सेमीत उतरणारे बैलगाडी मालक आहेत ते पण आनंदित होऊन जातील. असे काही उपक्रम होते.
बरोबर.
परत ड्रायव्हरच्या संदर्भात असतील, बैल मालकाच्या संदर्भात असतील, त्यांच्या हिताचे निर्णय होते. कोणावर अन्याय होता तर तिथं आपण बोलत होतो. म्हणजे आता काय त्या गोष्टीचं म्हणजे
बरोबर. पण आता काय झालंय की दादा, तुम्ही ज्यावेळी बसून मैदानात त्यावेळी काय झालंय की जेवढे पण कोण मैदान आयोजक असतील त्यांचे निर्णय सगळे मान्य करावे लागतात आणि त्याच्यामुळे काय झाले की वादविवाद हा प्रकार थोडासा वाढायला लागला मैदानात.
नाही आता आपण काय करणार ना, आपण सगळ्यांशी वाद करून म्हणजे आपण स्वतः सगळ्यांशी संघर्ष करत होतो, स्वतः मी वाईटपणा सगळ्यांशी घेत होतो.
बरोबर.
म्हणजे आज ह्या बैलगाडी क्षेत्रात असा एकही माणूस नाही की तो दुसऱ्यासाठी वाईटपणा घेतोय. स्वतःसाठी प्रत्येकजण घेऊ शकतो, पण ही मी मोकळ्या दुसऱ्यासाठीच वाईटपणा घेत होतो अनेकांशी. मग ते वाद कोणत्याही टोकाला गेले, किती विकोपाला गेले, अगदी म्हणजे तू तुम्ही मीची गोष्ट अगदी गोळ्या घालण्यापर्यंत गेली तरी मी फेस करत होतो, कारण की मी सगळ्या बाजूनं सक्षम आहे, मी कुठल्या गोष्टीला भेटच नाही. मी एक फौजी आहे, मी पाकिस्तान बॉर्डरवर पन्नास मीटर समोर पाकिस्तानचं सैन्य बघितलेला माणूस आहे, त्यामुळे मला ह्या गोष्टीची भीती नाही. कारण की फौजमध्ये आम्हाला बॉर्डरवर एक गोष्ट सांगितली जाते की सामनेवाले की बंदूक से जब गोली निकलती वो तो नाम लेके निकलती.
बरोबर.
मग ज्यावेळेस ती गोळी निघणार आहे समोरच्या बंदुकीत ती नाव घेऊन निघणार आहे आणि ती त्याला लागणार आहे.
बरोबर.
त्यामुळे ज्या दिवशी विधी लिखित आहे त्या दिवशी घडणार आहे. त्यामुळे भ्यायचं कुणाला नाही, जे होईल ते होईल.
बरोबर.
परिणामाची मी कधी तमा बाळगली नाही. पण कालांतरानं ही गोष्ट लक्षात आली की आपण करतोय कोणासाठी, चुकीच्या लोकांसाठी आपण भांडतोय.
पण कसं होतं की दादा, तुम्ही जोपर्यंत बरोबर. बरोबर आहे. पण कसं होतं की दादा तुम्ही मैदानात होती तर सगळी निकाल मान्य करत होती. पण आता काय झालंय की वादविवाद हा प्रकार वाढल्यामुळं सगळ्यांची इच्छा आहे की दादांनी परत एकदा मैदानात यावं म्हणून.
नाही नाही आपली पण आपली इच्छाच नाही ना. मागं बी आपण ज्यावेळेस थांबलो होतो त्यानंतर सगळे आले आपल्याला सगळे काय. आणि शेवट मी काय शेवटपर्यंत नाही टिकणार ह्या क्षेत्रात. कालांतरानं मी आज सचिव आहे, दोन पाच वर्षानं दहा वर्षानं दुसरा होऊ शकतो किंवा आपण स्वतःहून दुसऱ्याकडे जबाबदारी देऊ.
नाही.
आणि मी मी तर उलट म्हणतोय की आता नव्या एखाद्यानं येऊन ती जबाबदारी घेऊन त्यांनी करावं, हे चालवावं.
पण कसं होतंय की स्वतःहून दादा कोण स्वतःच्या पदरचे पैसे वगैरे घालून तिथपर्यंत कोण करू शकत नाही ना. म्हणजे तुम्ही जे कार्य करत होता एक समाजकार्य होतं किंवा बैलगाडी संघटनेची एक चांगला मदत होती.
विषय काय झाला एक सांगतो तुम्हाला. सर्वसामान्य गाडी मालक विलास देशमुखनं दिलेला निकाल मान्य करतो. परवा दिवशीचं उदाहरण देतो निमसोडच्या मैदानातलं.
बर.
अकलूजच्या मैदानात घरणिकीच्या राजाला दोन नंबर दिला होता, बकासूरला आणि चिक्याला एक नंबर दिला.
बर.
निकाल घोषित केला, पुकारला. त्यानंतर बाबू मानेचा मला फोन आला. फोन आल्यानंतर मी तो निकाल पाहिला आणि मी आयोजन कमिटीला बोललो. मी अर्जुन दादा मोहिते पाटलांना फोन केला. दादा म्हणलं निकाल चुकीचा आहे, असे हे चालणार नाही. मग तिथले काय आयोजन कमिटीतले एक दोन नौके होते, त्यांच्याशी माझं तुम्ही झालं, म्हणजे निकाल कोणाचा बाबू मानेचा आणि तुम्ही कोणाचं झालं, माझं त्यांच्याशी झालं.
बर. बर.
पण तो त्याचा एक नंबरला सामना असल्याचा निकाल मी घेऊन दिला.
बरोबर.
त्यावेळेस बाबू मानेनं बाईट दिली का की विलास देशमुखच्यामुळे निकाल मला मिळाला? आपण अपेक्षा बी त्या गोष्टीची कधी केलेली नाही. पण ज्या दिवशी निमसोडच्या मैदानात एका अँगलमध्ये त्याची गाडी लागलेली आहे का तर शंभर टक्के एक फुटानं गाडी लागलेली, पण दुसऱ्या अँगलमध्ये ती गाडी तिथं स्टॉप होतच नाही ना. दुसऱ्या अँगलमध्ये गाडी सामन्यात घुसती.
बरोबर.
आणि आजपर्यंतचे निकाल बघा, मला एक म्हणजे खंत वाटती, एवढं सगळं एवढ्या वर्ष चालवून अजून बैल मालकाला माहीतच नाही निकाल कसे आहेत. हे म्हणतात माझी हनवट रेषेच्या पुढे गेली.
बरोबर.
आपण ज्यावेळेस तुमची हनवट रेषेच्या पुढे जाती ॲट अ टाइम त्याच सिच्युएशनला निरेचा सुंदर त्याची त्याची नागपुडी टिकती ना रेषेला,
बरोबर की.
एक क्लिक मागं दोघं बी मागं आहेत. मग चार बोटं मागं कोण आहे तर घरणिकीचा राजा आणि निरेचा सुंदर अर्ध्या फुटानं मागं दिसतोय. आणि दुसऱ्या क्लिकला घरणिकीच्या राजाची हनवट पुढे जाती आणि निरेचा सुंदर रेषेला चिकटतोय. बरं, निरेचा सुंदरचा काय माझा पायरा नाही किंवा त्याच्याशी माझं बोलणं भाषण नाही. आठ दिवस अगोदर ज्यावेळेस वरुडचं मैदान झालं, गट क्रमांक पंधरामध्ये त्याला सामना दिला होता निरेचा सुंदर आणि अधिक पैलवान कळंबी यांचा शंभू होता.
बर. बर.
त्याला आणि दुसऱ्या गाडीला एका सामना दिला. संबंधित कोकराळची बैलगाडी मालक होते. त्या कोकराळकरांनी मला फोन केला, पैलवान ह्या गाडीचा सामना नसताना ह्या गाडीला सामना कसा दिला? मी रवी फाळकेंना आणि तालुका कमिटीला फोन केला.
आजकाल काय आपण करतो, प्रथमतः प्राधान्य तालुका कमिटीला देतो.
बर.
तिथला निकाल जर त्यांना कुठं बे डाऊटमध्ये असेल किंवा त्यांचे ज्यांना क्लिअर होत नसेल तर तो मग मी बघतो. मग मी ज्यावेळेस ह्याला फोन केला रवी फाळकेला, ते म्हणले अहो पहिलवान ते आहे काना मात्र्यात सामना.
बर.
मग मी बघितला दोन्ही अँगलचे स्क्रीनशॉट मी चर्चासत्राला टाकले. दोन्ही अँगलमध्ये चार बोटं मागे ही गाडी आहे, कुठंच टेकलेलं नाही.
बर.
मग कुठंच टेकलेलं नसताना तुम्ही कसं काय त्यांना म्हणलं सामना दिला? मी तो निकाल कॅन्सल करायला लावला. पण त्या दिवशी ते निरेकर ते काय म्हणायचे मला आणि तो लाडूचा मालक की तुम्ही त्या दिवशी आम्हाला निकाल दिला नाही, आम्ही मान्य केला की आमची रेषेला तोंड टिकलं, पण आज एका अँगलमध्ये चिकटते ना तोंड.
हं.
आणि आपण काय केले, शेवाळे आबा, विकास सर आणि मी वारंवार इंग्लिशमधला एक शब्द वापरतो अशा सिच्युएशनला, बेनिफिट ऑफ डाऊट.
बरोबर आहे.
ज्या वेळेस दोन्ही अँगल चेक केले जातात, आपण काय करतो, दोन्ही अँगल बघायला होतो.
बर.
तुम्ही बारकाव्यानं ऐका, ज्यावेळेस आटातटीचे निकाल होतात त्यावेळेस समालोचक पुकारतात, अ पंच दोन्ही अँगल चेक करा, दोन्ही साईडला निकाल बघा आणि मग निकाल द्या, भले पाच मिनिटं लागू दे.
बरोबर.
दोन्ही अँगल चेक करण्यामागचा हेतूच हा असतो. ॲक्च्युअली त्या दिवशीच्या सिच्युएशनला काय झालं होतं, निमसोडच्या ह्याच्यात उजव्या साईडचा कॅमेरा थोडा पुढे लागला होता आणि डाव्या साईडचा कॅमेरा रेषेच्या थोडासा मागे लागला होता.
बरोबर आहे.
कॅमेरा अँगल तिरका झाला होता.
बरोबर.
त्यात काय आमची चूक नाही, मचान बांधणारे आणि कॅमेरा लावणारे त्यांच्याकडून चुकलं होतं. एक साईडनं जर एक फुटानं गाडी लागलेली दिसती तर दुसऱ्या साईडनं अर्ध्या फुटानं तर दिसली पाहिजे ना लागलेली सुट्टी, पण ती दिसतच नाही ना.
बरोबर.
मग त्यावेळेस बेनिफिट ऑफ डाऊट हा मुद्दा पकडून आपण बेनिफिट ऑफ डाऊटच्या ह्याच्यावर त्या गाडीला सामना दिला. बरं, तिथं काय आपण ह्यांच्यावर अन्याय केला का गर्णिकीवाल्यांच्यावर?
बरोबर. नाही.
तुम्हाला पण निकाल आहे, त्याही गाडीला निकाल आहे. ॲट अ टाइम चारही बैल मालकांना आपण योग्य तो विषय देतोय.
पण काय होतंय की हां.
बरं, मी काय बाबू माने मला म्हणला की ह्या सिच्युएशनला उजव्या साईडला तिथे गाडी थांबती, तिथं डाव्या साईडला थांबवून दाखवा. पण डाव्या साईडला मी म्हणलं, मी माईकवर पुकारलं की कॉम्प्युटर ऑपरेटर कोण असेल
बर.
तर त्यानं तिथं या आणि त्यानं ते ऑपरेट करून थांबवा.
बर.
ह्याच्यापेक्षा अजून आपण काय करू शकतो?
नाही, बरोबर आहे. पण काय झालंय की दादा, ज्यावेळेपासून bailgadi संघटना आपली एक चांगली कार्यरत काम करते त्यावेळेपासून गरिबांची जेवढी पण bailgadi sharyat मग असतील, जेवढी पण आयोजक असतील किंवा जे स्वतः मालक असतील, त्या मालकांना पण एक चांगल्या प्रकारचा न्याय मिळतोय किंवा गरिबांची बैल पण उजेडात यायला लागल्यात. पण आज तुम्ही नसल्यामुळं मैदानात थोडंसं वातावरण पण वेगळं होतंय आणि हे क्षेत्र आपल्याला अजून कालांतरानं पुढे जास्त दिवसासाठी ठेवायचं आहे.
आता एक गोष्ट मला सांगा, नाही ना, पण मला एक कळेना ना, ज्या बैल मालकांसाठी मी करत होतो त्या बैल मालकांनी ज्यावेळेस विलास देशमुखवर ट्रोलिंग केलं, ज्यावेळेस विलास देशमुखच्या विरुद्ध चुकीच्या कमेंट आल्या, त्यावेळेस तुम्ही किती जण उठून उभा राहिला किंवा संघटनेतले किती पदाधिकाऱ्यांनी ह्याच्यावर लक्ष दिलं? बरं, संघटना चालवायची जबाबदारी ही माझी एकट्याची नाही ना.
बरोबर आहे. बरोबर.
मी शेवाळे आबा किंवा दत्ताभाऊ आम्हीच निकाल द्यावेत आणि आम्हीच सगळं करावं असं नाही ना, इतरही पदाधिकारी आहेत. बरं, तुम्ही निकाल नाही देऊ शकत तर ज्या वेळेस तुमच्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यावर एखाद्या वेळेस ट्रोल केलं जातोय किंवा त्यावेळेस तुम्ही काय करताय? आता परवाच्या सिच्युएशनला रोहित यादव फलटणची तालुका अध्यक्ष, त्यांचा वाद झाला मैदानात.
बर.
अशा टायमिंगला मी आज महाराष्ट्राचा सचिव म्हणून मी माझ्या पदाधिकाऱ्याला, तालुका कमिटीच्या अध्यक्षाला त्याला योग्य ती जर त्याच्या योग्य असेल तर त्याला पाठबळ दिलं पाहिजे, त्याच्या मागं उभं राहिलं पाहिजे. संघटनेच्या दहावीस पदाधिकाऱ्यांनी एकत्रित घेऊन त्याला आधार दिला पाहिजे.
अगदी बरोबर.
संघटना चालवायची म्हणजे कशी चालवणार तुम्ही?
बरोबर आहे.
बरं, आत्तापर्यंत आपण चांगले हेतू ठेवले होते.
बरोबर.
मला जर निकाल द्यायचा असता त्या दिवशी पृथ्वीदादाचा निकाल मी कॅन्सल केला, जगदीश बापू शिंदेचा गटा सीमेला पण कॅन्सल केला आणि फायनलला पण कॅन्सल केला. मी अनेक वेळा सांगतो, उदयदादा हे माझे घरचे सदस्य असून उदयदादांचा निकाल कॅन्सल केला.
पण
दत्ताभाऊ हे माझे तीस वर्षाचे संबंध दत्ताभाऊंच्या कुटुंबाशी पैलवानकी क्षेत्रामुळे, आज ते माझे वडील बंधू आहेत, त्यांचा गावात त्यांच्या गाडीचा निकाल कॅन्सल केला. मग तोंड बघून निकाल देणं म्हणण्यात म्हणतात कशाला? ह्यापेक्षा तर जवळची माझी कोण नाहीत. आनंदाप्पाच्या गाडीचा शिपूट चालू होता, त्यांचा निकाल कॅन्सल केला. शेवाळे आबांचा त्या दिवशी सासवडमध्ये एक नंबर केलेला, एकच पाऊल निकाल रेषा अर्धी बैलानं क्रॉस केल्यावर मागचा एक पाय फक्त अलीकडे पडलाय, तीनच बोटं तासाच्या वर, तरी तो निकाल कॅन्सल केला मी. ह्यापेक्षा पारदर्शकता आणि तुम्हाला काय दाखवायची?
नाही म्हणजे काय झालं की काही बैलगाडी मालकांचं एक बोलण्यातून किंवा ऐकण्यातून असं येतंय की म्हणजे पैलवानांचं थोडंफार कुठं चुकतंय. पण सगळ्या जर दृष्टिकोनातून आपण विचार केला तर
आपण चुकतंय, मी काय म्हणतोय, तुम्ही सांगा मला कुठं चुकतंय. तुम्ही मैदान भरवा, मैदानात शंभर माईक जनतेत द्या आणि एक माईक उत्तराचा माझ्याकडे द्या. तुम्ही प्रश्न करा आणि मी तुम्हाला उत्तर देतो. आता परवा दिवशी, आता काय, मी फौजी माणूस आहे,
बरोबर.
जेवढे फौजी आहेत तुम्ही बघा, एक कॉमन शिवी फौजींच्या तोंडात येते, त्याचा उल्लेख मी करत नाही, पण तुम्ही जेवढे फौजी आहेत तुमच्या जवळचे बघा, शब्द बोलताना त्याच्याकडून त्या तिरकवाडीच्या मैदानात ते सस्ते म्हणून व्यक्ती होता, त्यानं दीड तास मैदान थांबवलं असंच, आणि होऊन देणार नाही, कोण संघटना आम्ही विचारत नाही, संघटनेतलं मानत नाही, हे नाही.
बरोबर. नाही बरोबर आहे.
तू त्या दिवशी संघटनेला शिव्या देत होता आणि तू काल न्याय मागायला, म्हणून मी म्हणलं मध्ये कोण होतो
बरोबर.
त्याला द्या माहीत, म्हणलं मी त्याला सांगतो, तू त्या दिवशी संघटनेला शिव्या देत होता आणि जी आत्ता म्हणतात पैलवांनी शिवी दिली, मग त्या दिवशी संघटनेला शिवी दिली तेव्हा तुम्ही कुठे गेलता रे कमेंट करणारे
बरोबर आहे.
सगळे? आणि मी दहा वेळा सांगतो, मी माईकवर पुकरून मी सांगितलं, ज्याला कमेंट करायची ना त्यानं कमेंट स्वतःचा नंबर टाकून करा, किंवा माझा नंबर घ्या पंच्याण्णव बावन्न चौऱ्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव, त्याच्यावर मला कॉल करा, मी डायरेक्ट तुमच्याशी बोलतो. मी कुणाला भीत नाही, मी कुणाला लपत नाही, मी कुणाला मिंदा नाही, मी कुणाचं काही ठेवत नाही.
पण अ, संपूर्ण एक बैल मालका म्हणजे मालकांच्या असेल किंवा आयोजकांच्या असेल एक विनंती होती दादा, की म्हणजे तुम्ही आता ह्या क्षेत्राला म्हणजे चांगले एक दिवस आणून दिल्यात, तर ह्या क्षेत्रातून तुम्ही निवृत्ती घेणे एक चुकीचं आहे थोडंसं.
नाही, निवृत्ती घे घेत नाही मी म्हणले, मी थांबलोय. आजपासून कोणतेही निकाल मी देणार नाही.
नाही पण त्याच्यामुळे दादा चांगले जे निकाल मिळत होते ते निकाल मिळेना झालेत ना लोकांना.
सर्वसामान्यांचं आपलं प्रेम आहे का तर आहे सर्वसामान्य. आता मला एक कळतं, तो बाबू माने त्या दिवशी एवढा कलवा केला की आमच्यावर अन्याय झाला, आम्हाला नाही. मग ज्या दिवशी तुझा निकाल नव्हता, तुझ्या गाडीला निकाल दिला, तेव्हा का पुढे होऊन म्हणला नाही सुट्टी मेकरचा पाय पुढे आणि माझ्या गाडीला निकाल नको? ज्या दिवशी त्या गरीबाला मारहाण झाली तेव्हा तुझ्या तोंडातनं का शब्द आला नाही की जे घडलेला प्रकार चुकीचा आहे?
बरोबर.
एवढं तरी बोलू शकत होतास तू. सर्वसामान्य तू आहेस ना, तो पण सर्वसामान्य होता ना, ज्याला मारलं त्याला, ज्याला दगडे घातली.
बरोबर आहे.
मग त्यावेळी ही कमेंट करणारी कुठं गेली होती? त्याच्या मदतीला का नाही आली कमेंट करणारी? ही जी विलास देशमुख चुकीचा आहे म्हणतात ना, ही कुठं गेली होती त्या माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी? दुसऱ्या दिवशी विलास देशमुखनं पुढाकार घेऊन तो गुन्हा दाखल केलाय.
बरोबर आहे.
बरं, ज्यांच्यावर मी गुन्हा दाखल केला त्यांचा वाईटपणा कुणी घेतलाय? विलास देशमुखनं.
बरोबर.
काय कारण आहे मला? काय पगार आहे का मला?
नाहीच.
मग कशासाठी केलं मी हे? हे क्षेत्र टिकावं म्हणूनच केलं ना.
नाही बरोबर की क्षेत्र टिकावं म्हणूनच.
अनेकांशी माझं वाईटपणा घ्यायचं कारण काय? मग मी बी प्रत्येकावर गोड बोलतो ना, मला कशाला पडलं हे? कसं होतं, ज्यावेळेस एक दो दोघांचा निकाल येतो, एकाला निकाल दिला जातो आणि दुसऱ्याला दिला जात नाही, त्यावेळी विलास देशमुख वाईट. परवाची एक किस्सा सांगतो, कातर खटावचा आदत बैलचं मैदान झालं. सेमी क्रमांक पाच मध्ये तास क्रमांक तीन वर माझी दोन्ही आदत वासरं पळाली. त्याच्या शेजारी गाडी पळाली, त्या गाडीच्या सुट्टी मेकरचा पाय पुढं होता का तो होता.
बरं. हं.
संबंधित आता माझी गाडीनं मार खाल्ला होता, मी ते बघितलं होतं, मी थांबलो होतो, मी काय आपलं प्रतिक्रिया त्याच्यावर दिली नाही. त्या दोन नंबरला जी गाडी उतरली, एक नंबर तासवली, त्यांचा मला आला फोन.
हं.
मला म्हणले पैलवान ते आमच्या गाडीचा निकाल आहे सुट्टी. मी म्हणलं बाबा तालुका कमिटीला, आयोजक कमिटीला आणि समालोचकांना सांगा. शेवट समालोचकांच्या बी थोड्याशा फार जबाबदारी आहेतच की म्हणलं, तुम्ही त्यांच्याकडे ज्यावेळेस त्यांना हे करता तर त्यांनी बी थोडीशी पुढं घेऊ द्या.
बरोबर.
तर त्या आयोजन कमिटीने आणि तालुका कमिटीने ब बघितल्यावर ती म्हणली गाडी फॉल आहे. तर त्या जी गाडीचा सुट्टी मेकरचा पाय पुढं होता त्यात वासरू होतं सासरुईवाल्यांचं, त्यांचा आला मला फोन, पहलवान आमच्या गाडी पहिल्यांदा राहिली ना असं कसं. मी म्हणलं मी निकाल दिलेला नाही, मी निकाल देतही नाही, तुम्ही ती तालुका कमिटी आणि आयोजक ह्यांची नाही नाही मग तुम्ही संघटना कशाला काढली, तुम्ही अध्यक्ष कशाला झाला? अरे संघटना आम्ही काय तुझ्यासाठी काढली का? तू पगार देतो का रे आम्हाला? संघटना कशाला काढली आणि बंद करून टाका म्हणतो ती. तो बैल मालक म्हणला ती संघटना बंद करून टाका.
नाही ही दृष्टी पण चुकीचं आहे.
अरे तू काय पगार देतो का आम्हाला? संघटना बंद करा. अरे कशाला काढली तू विचारणार कोण रे आम्हाला?
नाही पण संघटना असल्यामुळं
मग ज्यावेळेस ही सिच्युएशन येते त्यावेळेस माणूस किती हायपर होतो.
नाही बरोबर आहे.
ज्यावेळेस एका दिवशी चार मैदानांचे निकाल आपल्याकडे येतात.
बर.
आटपाडीच्या मैदानात असताना संभाजीनगरच्या मैदानाचा निकाल माझ्याकडं, आटपाडीच्या मैदानचे निकाल माझ्याकडं, सुरलीच्या मैदानचे निकाल माझ्याकडं आणि शिराळा तालुक्यात चाललेलं असलेल्या मैदानचे निकाल माझ्याकडं. एका माणसाचे दोन्ही फोन कंटिन्यू दोन तास चालू, दोन्ही फोनवर सगळे निकाल बघायचे, सगळ्यांना निकाल द्यायचे. आणि त्यावेळेस एखादा बैल मालक म्हणेल कोण पैलवान, त्याला काय विचारायचं आहे, आम्ही बैल सांभाळतोय, तेव्हा बाकीची बैलवाली कशी ऐकत होती ह्या गोष्टी? का त्या माणसाला म्हणले नाही ए पैलवान सगळ्यांच्या न्यायाचं करतोय, त्याला बोलायचं कारण नाही. शेवट दुसऱ्या दिवशी त्याला काय मी फोन करून सांगायचं ते सांगितलं मी काय. आणि असं बी कोणी बोलला ना तर लोक अगदी पर मला म्हणतात की आम्ही तुला संपवून टाकून गोळ्या घालू. त्या गोष्टीला विलास देशमुख भीतीच नाही ना. विलास देशमुख बी तेवढा सक्षमच आहे ना.
नाही, बरोबर आहे. नाही, पण काय आहे की आज दादा तुमची संघट संघट
असं म्हणणारे कोणी म्हणेल. उद्या तुम्ही आज मला फोन केलाय पैलवान तुम्हाला आम्ही खालास करू का म्हणून तुम्ही मला करणार आहे का? आणि एवढं सोपं आहे का?
नाही, ते तर चुकीचंच आहे, पण संघटना असल्यामुळं एक गरिबांच्या बैलांना
त्याला तेवढी आज तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, तुम्ही फोन केलाय मला, त्याला बी लय मोठं धाडस पाहिजे. आणि विलास देशमुख त्याही गोष्टीला सगळ्या बाबतीत सक्षम आहे.
नाही, म्हणजे ह्या दृष्टिकोन आपल्याला करायचाच नाही, कारण दादा तुम्ही असल्यामुळं आज चांगले दिवस आलेत बैलगाडी क्षेत्राला असेल किंवा सगळ्यांना चांगले बैलांना पण किमती चांगल्या आल्यात. बैलगाडी क्षेत्र एक बैल कुठं बघायला मिळत नव्हती, त्या बैलांना आज लाखो रुपयाची किंमत आल्या. हे क्षेत्र परत चांगलं व्हावं आणि महाराष्ट्र सोडून बाहेरच्या देशात पण आता नाव होत चाललंय, तर एक सगळ्यांच्या वती
महारा एक मला गोष्ट सांगावीशी वाटते, हा सातारा छकडीचा खेळ पूर्ण सातारा जिल्हा, पुण्यातले तीन चार तालुके होते, सांगलीचे तीन चार तालुके होते, सोलापूरचा एकच तालुका होता माळशिरस. पण ज्यावेळेस प्रश्न संघटना स्थापन केली आणि जबाबदारी वरिष्ठांनी माझ्यावर टाकली, आज महाराष्ट्रात सातारा छकडीचा सुरू खेळ सुरू केला ह्या विलास देशमुखने केला. ह्या अभिमानानं गोष्टी सांगतोय मी. हा खेळ मी पोचवलाय.
बरोबर आहे.
आठ दिवसाचा दौरा मी केला. आता परवा दिवशी एका कार्यकर्त्यानं पोस्ट टाकली, नाशिकवाली तिकडं बैल मारतायत ही करतात. अरे तिथं ते ॲक्सेप्ट करत नव्हती. कसे बसे तीन मैदानं केलेत मी तिथं आत्ता.
बरोबर आहे.
तिथं ती ॲक्सेप्ट करायला लावायला, हा खेळ रुजवायला, हा खेळ वाढवायला काय करावं लागलं ते मला स्वतःला माहिती आहे. तुम्हाला सांगून काय उपयोग आहे?
नाही, अगदी बरोबर आहे.
बद जे हा जो कोल्हापूर जिल्हा आपल्या जिल्ह्याला बिलगून होता, ह्या जिल्ह्यात पण हा खेळ नव्हता.
पण
कोल्हापूरचे तीन तालुके झाले आता, पुण्यातले सहा सात तालुके झालेत, सोलापूरचे सहा सात तालुके झालेत, सांगलीचे आठ नऊ तालुके झालेत.
बरोबर.
आणि उर्वरित महाराष्ट्रात जिथं शंकरपट, घोडा, बैल किंवा अजून काय आरत परत ज्या तालुक्यात होते ते तिथं बी तीन फेऱ्याची मैदान व्हायला लागली.
बरोबर. नाही, पण दादा काय आहे की तुमची संघटना असल्यामुळं आज भरपूर लोकांना असेल, गरिबांना असेल, एक चांगला न्याय वगैरे मिळतोय. तर सगळ्या बैलगाडी मालकांच्या असेल किंवा माझ्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून असेल, एक तुम्हाला विनंती आहे की तुम्ही परत एकदा मैदानात यावं अशी इच्छा आहे सगळ्यांची आणि तुम्ही यावं खरंच.
दूर
म्हणजे तुम्ही आल्यापासून.
नाही आपल्याला आपल्याला आहे ना, मी काय सांगतोय, आपल्याला त्याचं काय मोठं हे नाही. आणि काय होतंय ह्या गडबडीत, ह्या दुनियादारीच्या गडबडीत माझी स्वतःची वासरं, माझी स्वतःची बैलं बांधून राहतात.
म्हणजे दुनियासाठी काम करा, वाईटपणा घ्या, स्वतःचा वेळ स्वतःचा पैसा खर्च करा आणि आपली बैल बांधून ठेवा.
अगदी बरोबर.
मग त्यापेक्षा तुम्ही तुम्ही आज आणि आता तुम्ही मला फोन केला समजा निकालासाठी, मी निकाल दिला, झालं, तुम्ही तुमचा गुलाल घेऊन गेला.
बरोबर.
कोण vilasdeshmukh त्याला काय त्याचं काय तुम्हाला पडले तेव्हा?
नाही, हा दृष्टिकोन तर चुकीचा आहे की म्हणजे हे हे करणं. पण आज काय आहे की बैलगाडीच्या संघटनेच्या नियमामुळं बैलगाडीला एक चांगले दिवस आलेत. तेच आपल्याला
हे आज तुम्हाला काय होतं, वेळ आल्यावर माणसाला कळते नाही संघटना पाहिजे नाही ती हे बरोबर आहे ते बरोबर. वेळ निघून गेली ना, आजची सिच्युएशनची वेळ गेली की तुम्हाला उद्या काय नको, झालं आहे ते चांगलं आहे.
तुम्ही अं, दादा एक विनंती आहे तुम्हाला की तुम्ही एकदा पुनर्विचार करावा.
नाही नाही विनंती करणं एवढा मी मोठा नाही आहे, ते काय एवढं हे करू नका. विनंती करण्या इतपत मी मोठा नाही, पण जी वस्तुस्थिती आहे ती वस्तुस्थिती आहे. लोकांना काय झालंय माहिती आहे का, आजकाल फुकट मिळालं ना की त्या गोष्टीचं महत्त्व राहत नाही
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
असं. त्यामुळं जे चाललंय तसं चालू द्या, ॲज it is. ज्याला कोणाला काय करायची ती करतील. ते काय आजकाल ते
बरं चालेल. चालेल दादा, तुम्ही बघा एकदा तरी पण अं, माझा एक सांगण्याचा उद्देश आहे की एक बैलगाडा मालक असेल किंवा मग एक आयोजकांच्या दृष्टिकोनातून असेल किंवा गरिबांच्या बैलांच्या दृष्टिकोनातून तुम्ही थोडाफार या गोष्टीवरती विचार करून पुन्हा तुम्ही मैदानात आला तर आम्हाला आनंद आहे.
नाही नाही मैदानात मी काय मैदानात नाही काय पळ काढतोय का? मी मैदानात असणारच की, फक्त जबाबदारी आपण घेणार नाही.
निर्णय तुम्ही घ्यावा अशा सगळ्या गोष्टीचा.
नाही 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 इतरही लोक आहेत, इतरही आणि जशा तालुका कमिट्यांना करायची त्यांना काम करू द्या. आणि कोण जर म्हणत असेल वरिष्ठ एखादा मी करणार आहे तर त्याला करू द्या. आपल्याला त्यात काय घेणं देणं नाही. दोन्ही सगळ्यात बंद.
हम्म, बरं बरं चालेल चालेल दादा, बघा तरी पण एकदा विचार करा आणि ह्याच्याबद्दल तुम्ही लवकरात लवकर मैदानात यावावा ही इच्छा आहे.
विचार नाही नाही विचार अहो हे काय होतं माहिती आहे का, प्रत्येक वेळेस आपण ते आपल्याला ती नौटंकी जमत नाही. मी थांबतो आणि करतो, त्यापेक्षा मी आज बी सचिव आहे, काल बी होतो, <clears throat> मी आहे तर माझ्या पदावर आहे. वरिष्ठ काय ती जबाबदारी काढत नाही. ज्या दिवशी वरिष्ठ म्हणतील बाबा पैलवान तुम्ही थांबा, ते आपण शून्य मिनिटंही लावणार नाही. आपण काय ताम्रपट घेऊन आलेलो नाही. आपल्याला काय ह्यात फार मोठा फायदा आहे असं नाही.
अगदी बरोबर.
उद्या तुम्ही बैल मालक जरी म्हणला वरिष्ठ नाही म्हणले आणि बैलवाले म्हणले नाही पैलवान थांबा, ते सगळे सोडा, दोन मिनिटात आपण काय म्हणजे ते काय आपल्याला काय असं हे नाही की आपण पदावर आहे म्हणून आपल्याला लाखो रुपयाचा फायदा होतोय किंवा काय होते, कुठला स्वार्थ आहे आपल्याला. vilasdeshmukh काय हे नाव महाराष्ट्रभर आहे.
बरोबर आहे.
माझी आयडेंटिटी द्यायची मला गरज नाही की मी कोण आहे मी काय आहे. आज संभाजीनगर, चाळीसगाव, जालना, अहिल्यानगर, नाशिक इथले बैल मालक मी इथनं फोन केला तर ते निकाल मान्य करतात.
बरोबर.
मग का करतात? त्यांना एक विश्वास बसलाय काय आहे की व्यक्ती बाबा म्हणजे किती अटीतटीचा असू द्या. मला एक सांगा, तिथं एवढं आपला खेळ नव्यानं सुरू झाला पण तिकडे वाद होत नाहीत.
बरोबर आहे, बरोबर आहे.
काही अडचण आली तिथली मला फोन करतात, तिथले जिल्हा कमिटी आहेत, पण ते काय करते त्यांच्या पद्धतीनं ज्यावेळी होत नाही आणि आपण काय करतो, ठीक आहे बाबा जबाबदारी, जे खरं आहे ते खरं आहे.
अगदी बरोबर आहे. <clears throat> चालेल दादा, अ, धन्यवाद तुम्ही वेळ काढून बोललात आणि सगळ्यांना समजल्या दृष्टिकोनातून सगळ्यांना पण बैलगाडी मालकांनी पण एक अ, लवकरात लवकर या गोष्टीचा विचार करून ह्याच्यावरती निर्णय घेऊन तुम्ही मैदानात यावी अपेक्षा बाळगतो आणि थांबवतो मी.
ओके, धन्यवाद.